नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. महाराष्ट्रीयन बेंदूर सणानिमित्ताने सागरबाया गुजले गोल्डीबाई यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, मौजे लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मंगळवार दिनांक 22 जुलैला मैदान आहे, एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. या ठिकाणी आपल्यासोबत या बैलगाडी क्षेत्रातले एक नियोजनाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, सागर मदने लेंगरे आणि त्यांचा मित्र परिवार आहे. एकंदरीत त्यांच्याकडून जाणून घेऊ कसं नियोजन आहे 22 तारीख आदत बैल मैदान लेंगरेकरांचं. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ लेंगरेकर आहेत. आपल्यासोबत नियोजनाचा बादशाह सागर मधने लेंगरेकर उपस्थित आहेत. जाणून घेऊ सागरकडून कसं नियोजन आहे 22 तारखेला आदत बैल मैदानचं. सागर, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, आता गावचं मैदान आहे वाढदिवसानिमित्त तुमच्या गावच्या पाठीवरती कसं नियोजन आहे मैदानाचं?
हे मैदान आपण प्रामुख्याने महाराष्ट्रीयन बेंदूर सणानिमित्त आणि आमचे MM ग्रुपचे खंदे समर्थक सागर भैया उर्फ गोल्डी भैया यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे मैदान आपण घेतलेलं आहे आणि हे मैदान एक आदत एक बैल ठेवण्यात आलेलं आहे.
नक्कीच. बरं, आता आपण मैदानाकडे येऊया. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार का?
100% हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना यांच्या नियमाला अधीन राहून होणार आहे.
बरं, ओळख वशीला पाहुणा रावळा काय?
काय चालणार नाही तसलं काय.
कारण आता तू रोज मैदानात असतो, त्यामुळे बरेच ओळखीचे आहेत की बाबा सागर आम्हाला सहकार्य करा काय असेल.
हो. आणि नाही, 100% नाही. मी स्वतः माझं वासरू आदत पळते चांगलं, तरी पण मी माझं वासरू बांधून ठेवणार आहे. माझं वासरू या मैदानाला पळणार नाही.
नक्कीच. मित्रांनो, कसं असतं, पारदर्शकता कुठं राहिली पाहिजे. मैदाने चांगल्या प्रकारे कशी पार पडतील याकडे सगळ्यांनीच लक्ष दिलं पाहिजे ना की आयोजक कमिटी आपणही कुठं गेलं नाही पाहिजे बाबा आमची गाडी दारा किंवा असं ओळख लावण्याचा प्रयत्न नाही झाला पाहिजे. तर सागरनं सांगितलं तर त्याचं वासरू पण चांगलं पळतंय, परंतु तो बोलला की इथं पळवणारच नाही.
त्यामुळं असं सगळ्यांनी विचार केला तर मैदान चांगले होतील. पण सागर, आपला पल्ला किती आता?
पल्ला प्रामुख्याने आपला 850 फूट आहे प्लस उराटी.
बर बरं, आता किती पल्ला ठेवला आतातला?
तेवढाच पल्ला ठेवला.
तेवढाच.
हा,
रान चांगलं आहे का? दगड वगैरे नाही, मातीचं रान आहे, थोडं थांबायला अडचण आहे. आता बरेच मैदान झाले त्या पाटीवरती. बरं सागर, मगाशी आपण मुलाखतीच्या अगोदर बोललाल तू गाडी लिमिटेड घेणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
100% आपल्या तुम्ही बघू शकताय फाट्या आहेत टोटल 8 आणि आपण गट पळवणार आहे 7-7 7 7 49.
हो. बर. हो.
तर 49च गट आपण करणार आहे आणि 343 गाडी घेणार आहे.
बर.
344 गाडी, 44 गाडी एक्स्ट्रा जर आली तर आपण घेणार नाही. ज्या 343 गाडी पहिल्यांदा येतील त्यांची नोंद घेतली जाईल, त्यांचा विचार केला जाईल 100%.
तेवढेच गाडी घेणार. नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. तास 8 आहेत, परंतु या ठिकाणी 7-7 न 49 गट म्हणजे 343च गाडी या ठिकाणी नोंद केली जाणार आहे, त्याच्यावरती गाडी घेतली जाणार नाही. बरं सागर, सामना वगैरे झाला तर मग पुढचा निर्णय कसा असेल?
आपण त्याचा पण विचार केला आहे 100%.
कारण गाड्या वाढल्या समजा.
आता एखादा दुसरी गाडी वाढली किंवा सामना जरा झालं गटाला 2-3 गाड्यांचं, तर आपण काय करणार आहे, आपल्या कमिटीतर्फे आपण एखाद्या बक्षीस वाढवू शकतोय आणि 8 म्हणजे 8 शकतोय 100%.
8 सेमी करणार नाही. नक्कीच मित्रांनो बघा, मग चांगलं नियोजन आहे. जरी गाडी वाढली समजा बाबा की 2-3 गाडी सामना झाला कुठं काय झालं तरी एक बक्षीस वाढवून या ठिकाणी आयोजक कमिटी सहकार्य करणार आहे. बरं, ऑनलाईन आणून आपली कधीपासून चालू आहे?
चालू झालेलं आहे, कालपासून ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे, गाड्यांची पण नोंद सुरू झालेली आहे.
चालू झाली का?
आपण सगळ्यांना तुमच्याद्वारे मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा कमी.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, आज दिनांक 19 जुलै 2025, 21 जुलै 2025 पर्यंत या मैदानाची ऑनलाईन नोंदणी आहे. जे बैलगाडी मालक लेंगरे मैदानावरती आदत बैल मैदानासाठी येणार आहेत त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. पुन्हा एकदा सांगतो, 49 गट 7-7 म्हणजे 343 गाड्यांची नोंद होणार आहे, त्याच्यावरती गाडी घेतली जाणार नाही. त्यामुळे जे इथं येणार आहेत त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करा. पण लॉट आपले कसे आदल्या दिवशी निघणार का मैदानात?
नाही, आपण मैदानात लॉट काढणार सकाळी 100%.
सकाळी का? मैदानातच लॉट निघणार. बरं, मी काय म्हणतो, आता तुम्ही 343 म्हणलाय, चुकून गाडी जास्त आली तर कसं मग?
हो. नाही, आपण नाही घेणार गाडी.
घेणार नाही ना?
नाही, 100% नाही घेणार आपण.
अरे काय होतंय, आता आपण बघतो आदल्या दिवशी लॉट निघलाय, परत दुसऱ्या दिवशी मैदानात नोंद होती, तसं काय ना प्रकार होणार का?
नाही नाही नाही, आपण बाईटद्वारे सांगतोय ना, त्यामुळे आपण बेदडक सांगतोय की आपण 343 गाडी घेणार आहे, तेवढ्याच गाड्यांचा विचार करणार आहे. मग ती कुणाची जर जवळची गाडी असली दुसरी 44 गाडी 300, तर आपण त्याचा विचार केला जाणार नाही.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, 343 गाड्यांची नोंद आहे. लॉट मैदानात सकाळी निघतील, पण सागरनं सांगितलं 343 गाड्या, त्याच्यावरती नोंद अजिबात नाही की असं नाही की बाबा मैदानात जाऊया नोंद असेल. बरं, गाड्यांची संख्या म्हणजे समजा आता आदल्या दिवशी आपले 343 पूर्ण झाल्या, तरी मैदान आपलं सकाळी लॉट चालू होतील.
तर संध्याकाळी 100%. नाही नाही, 100%. मग सकाळी 8:30च्या दरम्यान समालोचक आले की ते सगळे एकदम भरणी चिठ्ठ्या काढल्या जातील, सगळे लॉट जाहीर होतील आणि गाडी पळायला खाली जातील.
मैदानात नोंद वगैरे काय घेतली जाणार नाही.
काय नाही, काय नाही.
बघा मित्रांनो, 343 म्हणजे काहीच नाहीत, म्हणजे ह्या चालू सीझनला काहीच संख्या नाही गाड्यांची त्या मैदानाच्या हिशोबाने म्हटलं तर. कारण आता कमीत कमी 400-500च्या वर गाड्या असतात प्रत्येक मैदानात, 400 प्लसच गाड्या असतात. परंतु या ठिकाणी त्यांनी सांगितलेल्या तासामुळं 343 गाड्या आहेत. मी वारंवार का सांगतोय का तर गैरसमज नको, परत उद्या म्हणणार लॉट निघले नाही आज लेंगऱ्याचे, मग उद्या आपल्याला मैदानात नोंद भेटेल. त्यांनी सांगितलं ना त्याच्यावर गाडीच घेतली जाणार नाही, जवळच असो लांबच असो. त्यामुळे वेळेत नोंद करा, सहकार्य करा. बैलगाडी मालकांना काय सांगाल सागर ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
लवकरात लवकर नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा एवढं सांगू.
बरं, बाकी आता 343 म्हणला, पण गाडी कमी आली किंवा जास्त जास्त तर घेणार नाही तुम्ही, पण कमी आली तर बक्षीस सगळे दिलं जाणार का?
काय काय अडचण नाही. नाही, 100% नाही. 100%. आपल्या सगळ्या बक्षिसांना पाउन्सर आहेत, सगळे बक्षीस पाउन्सर तर्फे घेण्यात आलेले आहेत, त्यामुळं काय अडचण नाही.
बर,
बक्षीस तयार आहेत आपली ऑलरेडी, सगळे बक्षीस तयार आहेत.
जेवढ्या गाड्या येतील तेवढ्यात फायनल होईल.
हा, तेवढ्यात फायनल होईल. भले 50 गाडी येऊ दे, 100 गाडी येऊ दे, आमच्या लेंगऱ्यातली गाडी 50 गाडी आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हो
बाहेर अजून एक 100 गाडी, 150 गाड्यात आम्ही फायनल घेणार.
नक्कीच. बघा मित्रांनो, चांगलं नियोजन आहे, बक्षीस तयार आहेत आणि त्यांनी सांगितलं काय जेवढी गाडी येईल 343च्या वर तर नोंदच नाही, त्याच्या आतमध्ये समजा 200 आली, 150 आली, 250 आली, तेवढ्या सुद्धा त्यांनी सांगितलं आम्ही फायनल करून रितसर बक्षीस देणार आहे. बरं, बाकी खाली सुट्टीला पट्टी, कॅमेरा वगैरे
सगळं असणार आहे. खाली धनावडे बापू आहेत झेंडापंच म्हणून, पट्टी असणार आहे.
बर
त्यानंतर दोन्ही साईडला 300-300 फूट बॅरिकेड असणार आहे आणि पुढं तुम्ही बघू शकता 300 ते 200 250 300 फूट जागा थांबायला आहे, ते पण आपण पूर्ण नांगरणार आहे, त्यामुळे कुठलीच अडचण येणार नाही.
बर, थांबायला नक्कीच. सागर, आजूबाजूला तर नव्यानं काय विहीर आड खड्डा खुड्डा काय
काय काय नाही, इथं सगळं हे पडीक रान आहे, त्यामुळे इथं कुठलीच विहीर वगैरे काहीच नाही, काहीच नाही.
काय धोकादायक वासरांना असं नाही काय? नक्कीच मित्रांनो, फाटी सगळ्यांना माहिती आहे, यात्रेचे मैदान किंवा माग बरेच मैदान झाले त्या फाटीवरती. तीच फाटी आहे, रान चांगलं आहे, उराटे 800 825 फूट पल्ला आहे. आणि कसं आहे, सागर रोज असतो मैदानात, त्यामुळं सागरला काय सांगायला लागणार नाही, कारण त्याला माहिती फाट्या कशा पाहिजेत किंवा काय. तर जाता जाता माझी विनंती राहील, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून या ठिकाणी लॉट तर मैदानात आहेत, परंतु लिमिटेड गाड्या असल्यामुळे परत असं नाही की बाबा आता लेंगऱ्याचं मैदान आहे, मी जवळपासचं कुठलं तरी आहे ना हाय गावच्या बाजूचं मैदान करून निवांत नोंद, तर त्यावेळेस समजा नोंद पूर्ण झालेली असली तर तुम्हाला पळा भेटणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर नोंद करा आणि आयोजक कमिटीला सहकार्य करा. नमस्कार, काय सांगाल जाता आता मैदान कसं होणार आहे?
नमस्कार. मैदान रीतशीर होणार आहे आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
ओळख वशिला पाहुणा रावळा.
काय चालणार नाही. गावातली गाडी असो किंवा आमची गाडी असो, यात वशिलाही चालणारच नाही.
बरं, मैदान नावासाठी आहे का पैसे कमवाय?
मैदानी नावासाठीच आहे.
वाढदिवसाचं मैदान आहे आणि सागरनं जसं सांगितलेलं मगाशी, बक्षीस तयार आहेत. तर माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, लवकरात लवकर लेंगरे मैदानाची, आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करा. ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. 343 गाड्या, मी आकडा वारंवार सांगतोय कारण परत त्रास होतो का तर होतो. चुकून काय होतंय, पेमेंट पडून जाणार ते परत मग आम्ही आमच्यासारखा का म्हणणार आहोत, मी पेमेंट पाठवले, मला स्क्रीनशॉट पाठवला, मला पावती भेटली नाही. कारण त्यावेळेस जर नोंदणी पूर्ण झाली असली तर तुमचं पेमेंट येऊन उपयोगच होणार नाही. पण सागर, बाकी परमिशन वगैरे आली का?
आले परमिशन.
सगळं झालं ओके ना?
हो, तुम्हाला मी सेंड करतो.
चालेल चालेल. मित्रांनो, सगळं आता परमिशन आले आहे, मैदानाची तयारी झाली. फाटी आपल्याला व्हिडिओ तर बघितला आपण सुरुवातीला, त्यामुळे मैदान रितसर पारदर्शक आहे. कुठल्या प्रकारे काय ओळख वशिला नाही, काय नाही, काय नाही. फक्त एवढाच की सागरनं सांगितलंय 343 गाड्या आहेत, फक्त लॉट सकाळी मैदानात 8:30 पर्यंत चालू होणार आहेत. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या आणि लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करा. मी पुन्हा एकदा सांगतो, मैदानामध्ये नोंद घेतली जाणार नाही, त्यामुळं बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि ऑनलाईन नाव नोंद करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.